नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी आपण घेऊन आलो आहोत Import Export इंडस्ट्रीमध्ये असलेले मिथ्स आणि मिसकन्सेप्शन सांगण्यासाठी. तर पहिला मिथ असा आहे की Import Export इंडस्ट्रीमध्ये काम करताना तुम्हाला इंग्लिश ही लँग्वेज आलीच पाहिजे. ह्याच्यावर बोलताना मी एवढंच म्हणेल की जर चीनमधले लोक चायनीज बोलून सुद्धा जगभर आपला माल पोहोचू शकतात, तर भारत तर खूप प्रगतशील आहे. आपल्यामध्ये थर्ड लार्जेस्ट जी लँग्वेज यूज केली जाते ती इंग्लिश आहे. दुसरा मिसकन्सेप्शन जे आहे ते आहे Import Export इंडस्ट्रीमध्ये काम करताना तुम्हाला खूप इन्व्हेस्टमेंट लागते. तर मित्रांनो, असं काही नाही आहे की तुम्हाला खूप सारे पैसे लागतात. तुम्ही Import Export शिकल्यानंतर तुम्ही निव्वळ 5,000मध्ये पण तुमचं प्रोडक्ट सेल करायला स्टार्ट करू शकता, ते पण इंटरनॅशनल मार्केटमध्ये. तिसरा मिसकन्सेप्शन ह्या इंडस्ट्रीमध्ये काम करताना मला असा जाणून आला की लोकांना वाटते की फक्त मोठ्या कंपनीज रिलायन्स, टाटा, अंबानी ह्या लोकांनीच फक्त Import Export केला पाहिजे, त्याच्यामध्ये दुसरे लोक नाही करू शकत. तर मित्रांनो, असं काही नाही आहे. तुम्ही जर शेतकरी असाल, होममेकर असाल किंवा तुम्ही स्टुडंट असाल किंवा जरी सॅलरीड असाल आणि कुठेतरी काम करत असाल तरी तुम्ही ॲज अ साईड बिझनेस करून पण हा Import Export business start करू शकता. चौथा मिसकन्सेप्शन ह्या इंडस्ट्रीमध्ये असा मला जाणून आला की लोकांना वाटतं की ह्या इंडस्ट्रीमध्ये खूप फ्रॉड लोक आहेत जे तुम्हाला फसवतील, तुमच्या धंद्यामध्ये तुम्हाला तोटा होईल. ह्याच्यावर बोलताना मी एवढं सांगेल की जर तुम्ही दिलेल्या सिस्टम्स व्यवस्थित फॉलो नाही केल्या किंवा जर व्यवस्थित ट्रेनिंग नाही घेतलं तर ह्याच्यामध्ये असं होऊ शकतं की तुम्ही त्या सिस्टम्स फॉलो नाही केल्या, तुम्ही बायर व्हेरिफिकेशन नाही केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला लॉस होऊ शकतो. परंतु जर त्याचवेळी जर तुम्ही सगळं व्यवस्थित शिकून Import Export कसा करायचा आहे ते शिकल्यानंतर जर काळजीपूर्वक Import Export केला तर तुम्हाला मी गॅरंटी देतो की असं तुम्हाला काही लॉस नाही होणार. पाचवा अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा की लोकांना वाटतं की आपण स्वतः जे प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग करतो तेच आपण फक्त आउट ऑफ इंडिया इंटरनॅशनल मार्केटमध्ये ट्रेड करू शकतो. तर मित्रांनो, असं काही नाही आहे. जर तुम्ही या इंडस्ट्रीमध्ये काम करताना एकतर ॲज अ मर्चंट एक्सपोर्टर काम करू शकता किंवा मॅन्युफॅक्चरर एक्सपोर्टर म्हणून. आता मर्चंट एक्सपोर्टर म्हणजे काय, तुम्हाला साधं एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर आपला दुकानदार जो असतो तो आहे मर्चंट एक्सपोर्टर. कसा तुम्ही म्हणाल तर मी सांगतो तुम्हाला. दुकानदार काय करतो, दुकानदार रिटेल होलसेलमधून जिथं माल भेटतो त्यांच्याकडे जातो, तो त्यांच्याकडून बल्कमध्ये क्वांटिटी विकत घेतो, तो आपल्या दुकानामध्ये घेऊन येतो. नंतर मग आपण त्यांच्याकडे जाऊन दुकानामधून त्यांच्याकडून माल घेतो. ह्याच्यामध्ये कुठेही दुकानदार स्वतः कुठल्याही प्रोडक्ट नाही बनवत आहे, तो फक्त ॲज अ मीडिएटरचं काम करतोय. आणि एक्झॅक्टली हेच आपल्याला करायचंय. जर तुमच्याकडं मॅन्युफॅक्चरिंग नसेल, तुमचं स्वतःचं प्रोडक्ट नसेल, तरी पण तुम्ही ह्या इंडस्ट्रीमध्ये काम करू शकता. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, जे कोणी हा माल सप्लाय करू शकतो, तुमचं जे काही प्रोडक्ट असेल त्याचा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचं आहे, त्यांच्याशी ॲग्रीमेंट करायचं आहे, त्यांच्याकडून किती रुपयाला माल वगैरे घ्यायचं, हे सगळं तुमचं डील फायनल झाल्यानंतर तुम्ही इंटरनॅशनल मार्केटमध्ये काय भाव चालू आहे, तुम्हाला किती त्याच्यामध्ये नफा तोटा होऊ शकतो, याची पूर्ण खबरदारी घेतल्यानंतर, त्याच्यासाठी काय काय लायसन्सेस लागतात, ही सगळी खबरदारी घेतल्यानंतर तुम्ही तुमचा माल इंटरनॅशनल मार्केटमध्ये ट्रेड करू शकता किंवा तुम्ही ॲज अ मर्चंट एक्सपोर्टर तुम्ही विकू शकता. सहावा, कायदेशीरदृष्ट्या लोकांना असं पण वाटतं की इंटरनॅशनल लॉज तुम्हाला खूप समजणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्याशिवाय तुम्ही Import Export नाही करू शकत. तर लॉ समजणं हे खूप गरजेचं आहे, मी पण ॲग्री करतो. परंतु ह्यासोबतच तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की हे तुम्ही डायरेक्ट नाही करत आहात, ह्याच्यासाठी खास लोक असतात, त्यांची मदत घेऊन ते लोक आपल्याला पूर्ण हाताला धरून सगळं व्यवस्थित काम करून घेऊ शकतात. तर त्याच्यामध्ये फक्त मला इंटरनॅशनल लॉज माहिती नाहीत आणि त्यामुळे मला Import Export करायचं नाही असं जर तुमच्या मेंटॅलिटीमध्ये ब्लॉकेजेस असतील तर मी तुम्हाला सांगेल की हे ब्लॉकेजेस तुम्ही काढून टाका. असं काही नाही आहे. तुम्हाला योग्य लोक इंडस्ट्रीमध्ये आहेत जे तुम्हाला मार्गदर्शन करतात आणि इंटरनॅशनल लॉ समजून घेण्यासाठी तुम्हाला मदत पण त्यांची होते. आणि सुरुवातीला म्हटलं, तुम्हाला ह्याच्याविषयी जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, कारण इंडस्ट्रीमध्ये लोक आहेत जे आपल्याला ह्या गोष्टी करून देण्यासाठी मदत करतात. सातवा अजून एक मुद्दा Import Export इंडस्ट्रीमध्ये काम करताना लक्षात आलं की सुरुवातीला मला पण वाटायचं की अरे नाही, फक्त ह्याच्यासाठी डेडिकेटेड टाइम द्यावा लागतो किंवा हे फक्त बिझनेसमॅनचंच काम आहे, मी जॉब करतोय तर मला कुठं वेळ भेटणार एवढं पूर्ण द्यायला, तर मी हे नाही केलं पाहिजे. परंतु ज्या टायमाला मी ॲक्च्युली स्टार्ट केलं, मी स्वतः जॉब करत करत इंटरनॅशनल मार्केटमध्ये Import Export कसं करता येईल ह्याच्याविषयी जेव्हा शिक्षण घेतलं आणि त्याच्यानंतर मी स्वतः हे करायला लागलो, तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की असं काही नाही आहे की तुम्हाला ह्याच्यामध्ये फुल टाईमच वेळ द्यावा लागेल म्हणून. तुम्ही तुमच्या दिवसातील कमीत कमी 1 तास जरी दिला तरी पण तुम्ही Import Export इंडस्ट्रीमध्ये तुमचं करिअर घडवू शकता, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. आता आठवा महत्त्वाचा मुद्दा असा की लोकांना वाटतं की अरे मी इंटरनॅशनल मार्केटमध्ये कसं हे करणार. आपली जी मेंटॅलिटी आहे ते कुठं ना कुठं तरी आपण त्यातून बाहेर येणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण जो आठवा मुद्दा आहे, आपल्याला काय वाटतं की अरे आपण इंटरनॅशनल मार्केटमध्ये बायर कसा शोधायचा, बायर म्हणजे काय, जो आपला माल विकत घेईल तो कसा शोधणार. आता तुम्हाला मी ही गोष्ट सांगतो, आज भारतामध्ये एवढे चायनीज प्रोडक्ट्स आहेत, प्रत्येकाच्या घराघरामध्ये चायनीज प्रोडक्ट आहेत. हे का आहेत? कारण त्यांची मेंटॅलिटी आहे की मी जर माझं प्रोडक्ट बनवतोय तर हे मी फक्त जाऊन माझ्या तालुक्याला किंवा जिल्ह्यात जाऊन नाही विकणार, तर मी हे माझ्या देशाच्या बाहेर पण विकणार आणि त्याच्यातून मी रेव्हेन्यू मिळवणार, ज्याचा आपल्या देशाच्या GDP ग्रोथमध्ये पण महत्त्वाचा वाटा असतो. ही मेंटॅलिटी आहे चायनीज लोकांची. पण तेच जर आपण आपल्या इथल्या लोकांचा विचार केला तर आपल्याला हे मेंटल ब्लॉकेजेस इतके आहेत ना, त्याच्यामुळे आपण ह्याच्यातून बाहेरच नाही पडत. तर मी एवढंच म्हणेल की जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला इंटरनॅशनल मार्केटमध्ये बाहेर नाही भेटत आहे, तुमचा माल कोण विकत घेणार, तर हे तुम्ही तुमच्या मनातून काढून टाका. कारण असे भरपूर वेगवेगळे मार्ग आहेत ज्याच्यातून तुम्हाला बायर्स इझिली भेटू शकतात. आणि त्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही आमच्या कोर्स वगैरे जॉईन केला तर आम्ही तुम्हाला त्या गोष्टी शिकवू पण. नववा महत्त्वाचा अजून एक मुद्दा असा की लोकांना असं वाटतं की फक्त आपण फिजिकल गुड्सच एक्सपोर्ट करू शकतो. फिजिकल गुड्स म्हणजे काय? जी वस्तू एका ठिकाणाहून आपण दुसरीकडे पाठवू शकतो अशी. तर फक्त एवढ्यासाठीच आपण लिमिटेड नाही आहे, आपण इथून सर्व्हिसेस देखील एक्सपोर्ट करू शकतो. आता सर्व्हिसेस म्हणजे काय? समजा तुमच्याकडे काहीतरी स्किल आहे, समजा तुमच्याकडं तुम्ही योगा शिकवताय, तर तुम्ही हे योगा शिकवत असताना ह्याला असं काही बंधन नाही आहे. डिजिटली जेव्हा तुम्ही मार्केटिंग करून जेव्हा इंडस्ट्रीमध्ये उतरता, तुम्ही इंडियामध्ये बसून महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात बसून जर तुम्हाला हे करायचं असेल तर तुम्ही करू शकताय. तुम्हाला ज्या सिस्टीम्स याच्यासाठी लागतात त्यासाठी आम्ही गाईड करायला तयार आहोत. तुम्हाला वाटलं की नाही तुमच्याकडे काही स्किल आहे, फक्त योगाच नाही तर तुमच्याकडे दुसरे पण कुठले तरी स्किल्स असतील, तर ते तुम्हाला वाटतं की नाही फक्त हे तुमच्या गावापुरतं किंवा जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता ते महाराष्ट्र देशाच्या बाहेर पण गेलं पाहिजे, तर त्याच्यासाठी तुम्हाला काही मदत लागत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की आम्हाला सांगा किंवा आमच्या वेबसाईटला व्हिजिट करा. brandbeyondboundaries.com ही आमची वेबसाईट आहे, त्याच्यावर आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स पण दिलेले आहेत, तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि आम्ही तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू. आता शेवटचा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये लोकांना काय वाटतं की अरे आता इंटरनॅशनल मार्केटमध्ये आपण जर Import Export करायचं तर त्याच्यासाठी खूप सारे डॉक्युमेंट्स लागतात, खूप सारे लायसन्सेस लागतात, आपल्याला कुठं मिळणार, कोण आपल्याला मदत करणार, असे भरपूर सारे प्रश्न तुमच्याकडे असतील. परंतु मी एवढंच म्हणेल की तुम्ही घाबरू नका. ह्याच्यामध्ये फक्त Import Export करण्यासाठी अंटील अँड अनलेस जोपर्यंत तुम्ही असं काही प्रोडक्ट निवडत नाही ज्याच्यामध्ये अजून तुम्हाला लायसन्सेस लागत नाही, तोपर्यंत तुम्हाला भिण्याचं काहीच कारण नाही आहे. कारण तुम्ही फक्त जर Import Export लायसन्स जरी तुमच्याकडे असेल त्याच्यावर तुम्ही Import Export स्टार्ट करू शकताय. जर तुम्हाला Import Export साठी काय काय डॉक्युमेंटेशन लागतं हे जर जाणून घ्यायचं असेल तर दिलेल्या आमच्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा info@brandbeyondboundaries.com ला देखील ईमेल करू शकता आणि आम्ही तुम्हाला ह्या इंडस्ट्रीमध्ये काम करताना काय काय डॉक्युमेंटेशन लागतात, ती कशी मिळवायची, त्याच्यावर मार्गदर्शन हवं असेल तर आम्ही ते पण तुम्हाला नक्की करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद.